प्रिय मित्रांनो, नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, काळजातले भाव हे नेहमी नजरेने बघून कळत नसतात व भावनांचे हे बंधन नेहमी जुळत नसतात. मिळतात इशे माणसं लाखो हजारो हा नक्की हजारोनी, पण मात्र भगवंतांची प्राप्ती व रोज नक्की भगवंतांचे आशीर्वाद व भगवंत आपल्या नजरेपुढे रोज रोज दिसत नसतात. त्यासाठी फक्त आणि फक्त चांगला योग यावा लागतो, म्हणून आज तो योग आलेला आहे. म्हणून प्रेमळ भक्तांनो, आजचा बाळूमामांचा प्रेमळ आणि मनमोहक व ऊर्जेने भरलेला हा संदेश कोणत्याही स्थितीत दुर्लक्ष करू नका, कारण भगवंत आज आपल्या भक्तांना काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत आहेत व भगवंत आपल्या भक्तांना काहीतरी बोलून नक्की जीवनामध्ये प्रेरणा देण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणून भाग्यवान समजा की तुम्हाला भगवंतांचा संदेश ऐकायला मिळत आहे. मित्रांनो, कोणत्याही स्थितीमध्ये आज बाळूमामांचा भक्तिमय व मनमोहक संदेश दुर्लक्ष करू नका, कारण देव स्वतः आपल्या भक्तांना काहीतरी बोलत आहेत याची जाणीव ठेवा. भगवंत नेहमी सांगतात, आयुष्याचा खरा आनंद भावनेने ओळाव्यात असतो बरं. प्रेमळ भक्ता, कुठलंच नातं ठरवून जोडता येत नसतं, ते आपोआप जोडलं जात असतं. खरी आपुलकी माया ही फार दुर्मिळ असते बरं. हे ज्ञान ज्याला लाभतं ना भक्ता, त्यालाच त्यातला खरा आनंद नक्की मिळवता येत असतो. म्हणून प्रिय भक्तांनो, नेहमी लक्षात घ्या, या संपूर्ण आयुष्यामध्ये तुम्हाला नक्की आनंदी जगायचा असेल तर सर्वप्रथम आपल्या गुरु रायांना म्हणजेच पूर्णपणे बाळूमामांना नमस्कार करा व सर्वप्रथम नक्कीच आई वडिलांना देखील करा व नंतर मात्र नक्की आपल्या जीवनाचा स्वाद घ्या. नक्कीच नात्यांचा स्वाद अमृतासारखा असतो बरं, थेंबर मिळाला तरी आयुष्यभर नक्की पुरत असतो. आपुलकीचं नातं दुधात मिसळलेल्या साखरेसारखं असतं भक्ता, कितीही तू प्रयत्न केले तरी वेगळं होणं मात्र कधीही शक्य नसतं. या प्रकारेच हे जीवन असतं. कधी यामध्ये दुःख असतं तर कधी सुख असतं. मात्र दुःख आले म्हणून रडायचं नसतं आणि सुख आले म्हणून कधी पूर्णत्व माजायचं नसतं. हे सर्वप्रथम लक्षात प्रत्येकाने घ्यायचं असतं. मित्रांनो, भगवंत सांगत असतात, कोण कोणताही निर्णय घेताना बघता किंवा तुझ्या आयुष्याच्या वाटेवर कधीही काही संकट आलं ना तर नेहमी मनाला विचार, कारण तुझं मन तुझ्याबरोबर कधीच वाईट व खोटं बोलत नाही, ते नेहमीच तुझ्या सोबत असतं. मात्र सकारात्मक दृष्टिकोनाने एक सकारात्मक दृष्टिकोनाने विचार कर, मगच एक, अन्यथा ऐकशील तर जीवनामध्ये पूर्ण का रडशील. सौंदर्य स्वस्त आहे पण चरित्र महाग आहे, शरीर स्वस्त आहे मात्र भगवंतांनी दिलेलं जीवन मात्र प्रचंड जास्त महाग आहे. घड्याळ स्वस्त आहे पण वेळ मात्र भरपूर अशी महाग आहे. मैत्री स्वस्त आहे पण प्रामाणिकपणा मात्र महाग आहे आणि प्रामाणिकपणाचा हाच खरा खरा माणसाचा भाव आहे, बाकी सर्व व्यर्थ आहे. प्रेमळ भक्ता, एक गोष्ट लक्षात घे, तुझ्या आयुष्यामध्ये संघर्ष हा यशाचा एकमेव मार्ग आहे बरं. जर तुला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल ना, तर नेहमी स्वतःला नशीबवान समज, कारण संघर्ष करण्याची संधी त्यांनाच मिळत असते ज्यांमध्ये पुरेपूर क्षमता असते. आणि एक गोष्ट लक्षात घे, दुःख वाईट परिस्थिती आल्यानंतर माझ्या मताने भरपूर आनंदी राहा, कारण लक्षात ठेव, सुखाची चव चव तुला तेव्हाच घेता येते जेव्हा दुःख तुझ्या जीवनात असते. ज्या प्रकारे तू तिखट खातो आणि त्यानंतर गोड एखादा पदार्थ खातो तेव्हा सर्वात जास्त मात्र तुझ्या तोंडामध्ये व नक्की तुझ्या मनामध्ये गोडावा प्रस पसरत असतो. त्याच प्रकारे तुझे जीवन आहे. ओळखून घे, दुःख आले म्हणजे येणाऱ्या पुढील वाटेवर आम्ही तुला नक्कीच सुख दिलो आहे. फक्त त्या काळी स्वतःला आवर, स्वतःच्या मनाला आवर, बाकी पूर्ण काळी आम्ही तुझ्या सोबत आहो, काळजी करू नको. प्रेमळ भक्ता, विश्वास ठेव, तू जेव्हा कोणासाठी तरी चांगलं करत असतो ना, तेव्हा तुझ्यासाठी सुद्धा कुठेतरी काही ना काही भरपूर असे चांगलं घडत असतं. इतकेच असतं की ते तुला दिसत नसतं. मात्र लक्षात ठेव, आम्ही ते नक्की चांगलं तुझ्यासाठी काही ना काही करत असतो. दुसऱ्याला देण्यासाठी आपल्याजवळ काही नसेल तरी चालेल, परंतु लक्षात घ्या, सन्मान मात्र प्रत्येकाला आपण दिलाच पाहिजे. आपल्याकडे कितीही धन असो, कितीही आपल्याकडे भरपूर अशी संपत्ती असो, कधीही गर्व करू नका त्या संपत्तीचा, कारण या संपूर्ण ब्रह्मांड मालकांचा खेळ आहे. जे एखाद्याला शून्यातून नक्की हिरा बनवत असतात ना, ते नक्कीच पूर्णपणे त्यांना शंभरामधून शून्यामध्येही घालतात येत असतं. फक्त आणि फक्त भगवंतांचा खेळ आहे. फक्त आणि फक्त जीवनामध्ये आनंद व संपूर्ण गोष्टी प्राप्त करायच्या असतील तर नेहमी प्रामाणिक राहा, समाधान राहा, बाकी सर्व काही भगवंत तुमच्या बाजूने असतील. जगाला काय नक्की आवडतं ते कधी करू नको भक्ता, मात्र ज्या गोष्टी तुला मनापासून आवडत असतात ना, त्या मात्र नक्कीच कर. कारण एक गोष्ट नेहमी असू द्या प्रेमळ भक्तांनो, बाळूमामा सांगत असतात, आत्मविश्वास एक अशी शक्ती आहे भक्ता, जी तुला पाया नक्की पायथ्यावरून शिखरावर पोहोचवीत असते. म्हणून तुला स्वतःवरती आत्मविश्वास असला पाहिजे व जीवनामध्ये सर्व गोष्टी नक्की तू प्राप्त करशील. मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, एकदा संशयाचे बी जर तुम्ही पेराल पेरले की नेहमी नात्यात उगवण्यास उगवण्यासारखे काही शिल्लकच राहत नसते. म्हणून संशयाचे बी फक्त नात्यात नाही तर तुमच्या जीवनामध्येही कधी नक्की पेरू नका, अन्यथा सर्वीकडे काटे नक्कीच उगवतील. जो तुमच्या आनंदासाठी हार मानतो ना, त्याच्याशी तुम्ही कधी जिंकू नका. हे सर्वात मोठे खरं आहे. कारण या सध्या कळीच्या युगामध्ये, वाईट युगामध्ये प्रत्येक व्यक्ती प्रत्येकाचं चांगलं होवं, प्रत्येकात प्रत्येक व्यक्तीचे मन असते की आपलं पोट नक्की चांगल्या पद्धतीने भरावं, दुसऱ्याचं काही व्हावं. अशा पद्धतीने मात्र जो व्यक्ती तुमचा विचार करतो, जो व्यक्ती तुम्हाला चांगल्या मनाने हाक मारतो, त्याला मात्र कधी सोडू नका. मित्रांनो, एक गोष्ट नक्की लक्षात घ्या, मन आणि घर कितीही मोठं आहे हे महत्त्वाचं कधी नसतं, तर आपल्या मनात आणि घरात आपलेपणा किती आहे, गोडवा किती आहे हे भरपूर असं महत्त्वाचं असतं. कारण भगवंतांना तेच तर प्रिय असतं. लक्षात ठेवा, भगवंत त्याच्या घरीच वास करत असतात ज्या घरामध्ये नेहमी चांगुलपणा, प्रामाणिकपणा, चांगुलपणा आणि गोडवा असतो, त्या घरात भगवंत नेहमी राहत असतात. कितीही कोणापासून दूर राहा, परंतु चांगल्या स्वभावामुळे कोणत्या ना कोणत्या क्षणी तुमची आठवण होतच असते. म्हणूनच स्वभावा नक्की स्वभावसुद्धा माणसाने कमावलेलं सर्वात मोठं धन व सर्वात मोठं यश व सर्वप्रथम भगवंतांना प्राप्त केलेली संपत्ती असते बरं. म्हणून लक्षात घ्या, भगवंतांना प्राप्त करायचे असेल तर भगवंतांनी सरळ सरळ सांगितले आहे की प्रेमळ भक्तांनो, मला प्राप्त करायचे असेल तर तुम्हाला आतून चांगले वागायला पाहिजे, आतून निस्वार्थ माझी भक्ती केली पाहिजे, आतून आत्मविश्वास ठेवायला पाहिजे, आतून सकारात्मक राहायला पाहिजे. बाहेरून या गोष्टी कराल तर नक्की जीवनाच्या बाहेर म्हणजे माझ्या सर्व मर्यादाच्या तुम्ही बाहेर जाल आणि आतून कराल तर नक्कीच मी तुमच्या हृदयात वास करेल, मी नक्की तुमच्या जीवनामध्ये वास करेल. भक्तांनो, लक्षात नेहमी ठेवा, नाती बनवताना अशी बनवा की ती व्यक्ती शेवटच्या क्षणा श नक्की श्वासापर्यंत व क्षणापर्यंत तुमच्या सहवासात राहील. कारण या संपूर्ण ब्रह्मांडात प्रेमाची कमतरता नाही, कमतरता आहे ती फक्त आणि फक्त नाती निभवण्यासाठी धडपडणाऱ्या खऱ्या व्यक्तीची. म्हणून लक्षात ठेवा, आयुष्यामध्ये कधी जरी दुःख आले तरीही तुम्हाला रडायचे नाही, फक्त आणि फक्त देवांवरती विश्वास ठेवायचा आहे. प्रेमळ भक्तांनो, लक्षात ठेवा, जीवनात चांगला माणूस होण्यासाठी फक्त आणि फक्त एवढं करा, चुकाल तेव्हा माफी मागा आणि कोणी चुकलं तेव्हा मात्र नक्कीच त्याला माफ करा. हे असतं नक्की शुभ. आणि रात्री काय असते तर लक्षात घ्या, कोणा वाचून कोणाचे कधी आडत नाही, कोणा वाचून कोणाचे जीवन कधी थांबत नाही. हे सफर जीवनाचे कधी एका जागी डगमगत नाही. हे हे जरी खरे असले तरी कोण कधी उपयोगी पडेल हे कधी सांगता येत नाही. आणि लक्षात घ्या, शुभ स्वप्न म्हणजे काय असतं ते म्हणजे डोकं शांत जर तुमचं असेल तर तुमचा कधीही निर्णय चुकू चुकणार नाही, कारण भगवंत तेव्हा मात्र तुमच्या सकारात्मकतेने सोबत असतील. भाषा गोड असेल तर माणसं कधी तुटत नाहीत, म्हणून भाषा आणि नेहमी मनामध्ये गोडवा ठेवा, बाकी भगवंत तुमच्या सोबत आहेत. मित्रांनो, आपलं सुख कशात आहे हे शोधा आणि ते नक्की वाढवा, कारण नक्की हे भगवंत आपल्याला सांगून गेले आहे. प्रेमळ भक्ता भक्ता एक गोष्ट नक्की लक्षात ठेव, जगी सर्व सुखी असा कोण आहे? विचार विचाराने म्हणा तू शोध पूर्णपणे शोधून पाहे. प्रेमळ भक्तांनो, भगवंत नेहमी सांगतात, जीवनामध्ये नेहमी सत्याची गरज नसते, कधी कधी नेहमी तुला धीर देणारा हात, ऐकून घेणारी कान आणि समजून घेण्याच्या हृदयाची नक्की तुला गरज असते बरं. हे सर्वात मोठे सत्य आहे. जी व्यक्ती देवाच्या शक्तीवर मनापासून विश्वास ठेवते त्या व्यक्तीचे परमेश्वर कधी वाईट होऊ देत नाहीत. जरी त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये भरपूर असे संकटे आले, जरी त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये भरपूर असा वाईट जरी काळ आला ना, तरी देखील भगवंत त्याच्या पाठीशी असे खंबीरपणे उभे असतात ज्याची त्यांनीही कधी कल्पना केली नसेल. भगवंतांची प्राप्ती करायची असेल तर आत्ताच संदेश शांत मनाने पूर्णत्व ऐका व प्रत्येक मामाने मामांचे ऊर्जेने भरलेले संदेश ऐका. मित्रांनो, भगवंत सांगतात, विश्वास आणि श्रद्धा ठेव बाळा, तुला सगळ्या संकटातून आम्ही मुक्त करून नक्की तुला चांगल्या पद्धतीने विश्वासाच्या आनंदात नक्की आम्ही तुला फिरवेल. फक्त आणि फक्त लक्षात घे, मी सदैव तुझ्या पाठीशी असेल, ब्रह्मांड नायक. मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, जीवन पूर्णपणे भगवंतांना एक नक्की म्हणा, जीवन दिले तू सांभाळणारी सांभाळणाराही तूच, अशा नाही विश्वास आहे, दुःख निवारणारही तूच, निश्चिंत राहा, मी तुझ्या पाठीशी आहे भक्ता, खरा होई जागा श्रद्धेसहित. म्हणून लक्षात ठेवा, ज्याची श्रद्धेने जागा जो होतो तो मात्र कधी जीवनामध्ये रडत नसतो. प्रेमळ भक्तांनो, असेच भगवंतांचे प्रेमळ आणि भक्तिमय संदेश जर तुम्हालाही प्राप्त करायचे असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सर्वात आधी तुमच्याकडे नक्कीच हे संदेश येतील. मात्र त्याआधी बेल आयकॉन ऑलवर नक्की सेट करा, जेणेकरून पूर्णत्व संदेश आल्यानंतर नक्की मामांचे सर्वप्रथम तुम्हाला त्याचे नक्की मॅसेज नक्की येत जातील. जेव्हा परीक्षा तुझी घेतली जात असते ना, तेव्हा खरं तर माझी पण परीक्षा असते भक्ता, कारण जिथे विश्वास आहे तिथे मी आहे, बाकी कोणी नाही. नक्कीच हे गुरुमाऊली आपल्या पाठीशी आहेत हे मात्र एवढा आपल्याला विश्वास ठेवायचा आहे आणि या संपूर्ण आयुष्यात नेहमी आनंदी जगायचा आहे. मित्रांनो, भगवंत नेहमी सांगतात, प्रेमळ भक्ता, तुझी कोणतीही अडचण असू दे, इतरांना नेहमी सांगण्यापेक्षा नेहमी तू तुझी ती अडचण मला सांग, तुम्ही नक्की ती मी एका क्षणात दूर करेल, हा माझा शब्द आहे. मात्र ती अडचण पाहण्याआधी मी तुझे सकारात्मक विचार, तू केलेली चांगली कर्म किती आहेत व तू किती पद्धतीने व किती दृष्टिकोनातून चांगला आहे हे मात्र मी नक्की पाहेल. मित्रांनो, भगवंत सांगत असतात, धाव पाव आता नक्की हे गुरुमाऊली नका पाहू आता आता दिन जानाचा नक्की आता माझ्या अडचणीच्या वेळी हे गुरुमाऊली तुम्ही धावा व मला माझ्या प्रत्येक अडचणीतून बाहेर काढा व नेहमी मला नक्की जीवनामध्ये जरी अडचणी असतील तरीही त्या अडचणींना मात्र दोन हात करण्याचे बळ मात्र मला द्या व या संपूर्ण जीवनामध्ये नेहमी आनंदी राहायचे मला सामर्थ्य द्या. बाकी मला काही नको, फक्त आणि फक्त समाधानी व आनंदी असं एक कुटुंब व जीवन द्या, असं आत्ताच कमेंटमध्ये टाईप करा. मित्रांनो, अहंकार आणि लोभ हे प्रत्येक माणसाच्या दुःखाचे सर्वात मोठे कारण असतं बरं. कारण जो अनन्य भावनेने या गुरुमाऊलींना म्हणजे बाळूमामांना शरण जातो ना, त्यांना हे गुरुमाऊली म्हणजे मामा नक्कीच मार्गदर्शन आणि अनुभूतींनी अहंकार आणि लोभापासून दूर राहण्यास मदत करतात. हे त्रिवार सत्य नक्कीच आहे. नक्की हे गुरुमाऊली मामा अनुभूती येणे, आशीर्वाद लाभणे या गोष्टी म्हणजेच अमृत मिळणं होय. सदा गुरुमाऊलींचे नामस्मरण करा आणि कायमचे जीवनामध्ये सुखी, आनंदी आणि सर्वत्र प्राप्त करा. मित्रांनो, चांगल्या लोकांना कधी मी प्राप्त होत नस होत नसतो असे नसते बरं का. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा भक्तांनो, चांगल्या लोकांना मी नेहमी त्रास देतो, पण त्यांची मी संपूर्ण जीवनामध्ये कधी साथ मात्र सोडत नसतो बरं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वाईट लोकांना मी सर्व काही देतो, पण त्यांना साथ मी कधी देत नाही. लक्षात ठेव व ध्यानामध्ये ठेव भक्ता, निराशवादी विचार ठेवल्याने कधीच यश मिळणार नाही. सकारात्मक विचारसरणी असल्यास प्रगती तुझी थांबणार नाही, नक्कीच प्रगती तुझी होणार. जर नशीब काही चांगले तुला देणार असेल तर त्याची सुरुवात नेहमी कठीण गोष्टीने होत असते. हे सर्वात मौल्यवान व किमतीची गोष्ट आहे. आणि जेव्हाही नशीब जर काही अप्रतिम तुला देत असेल तर त्याची सुरुवात मात्र अशक्य गोष्टीने होते. फक्त मामांवरती विश्वास ठेवा आणि मग पूर्ण आयुष्यामध्ये आनंदाने व सुखमय जीवन जगा. मित्रांनो, आजचा बाळूमामांचा प्रेमळ आणि भक्तिमय संदेश जर तुम्हीही पूर्ण तुमचा वेळ देऊन ऐकला असाल तर तुमचे नक्कीच मी मनापासून आभार मानतो. नक्की भेटूया पुढील एका संदेशाद्वारे. जय श्रीराम.